त्यानंतर सर असं आहे की आता परीक्षा मला असं वाटतं एक पुढच्या महिन्यातच परीक्षा आहे, तर जवळ आलेली आहे, थोडं मुलांना भीती वाटते त्या परीक्षेची.
हो.
तर जवळ या थोड्या वेळामध्ये कमीत कमी वेळामध्ये कसं काय विद्यार्थ्यांनी कसा विज्ञानाचा अभ्यास केला पाहिजे?
त्यासाठी असं आहे की आपल्याला आधी थोडंसं आपण वाचन या भागावरती थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. आता पेपर सोडवायचा आहे तर आपल्याला साधारण मागचे प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्याचं थोडंसं आपण अवलोकन करायला पाहिजे. या प्रश्नपत्रिका आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून मिळतील किंवा बोर्डाच्या साईटवरही मिळतात किंवा मागच्या विद्यार्थ्यांकडनं मिळतील. साधारण लक्षात घेतलं आपण तर कोणते प्रश्न आपल्याला परत परत येत आहेत किंवा कोणते प्रश्न सोडवताना काय लक्षात घेतलं पाहिजे हे थोडंसं लक्षात घेतलं आपण तर थोडं सोपं होईल. म्हणजे पुस्तकाचं वाचन करणं, ठराविक त्यातल्या काही संज्ञा आहेत, व्याख्या आहेत किंवा काही संकल्पना आहेत याच्यावर थोडंसं आपण लक्ष दिलं तरच आपल्याला पेपर सोडवणं सोपं जाऊ शकतं.
बरोबर. म्हणजे प्रकरणावरती जो काही आपल्याला अभ्यास करायचा आहे तो नेमक्याच पद्धतीने जर तुम्ही केला तर मला असं वाटतं तुम्हाला ते परीक्षेच्या दृष्टीने सोपं जाईल. त्यानंतर सर असं होतं, प्रश्नपत्रिका जेव्हा पेपर लिहित असतात, उत्तरे लिहित असतात, तर त्या उत्तरांमध्ये मुलं शेवटी एकके लिहित नाही. विज्ञानामध्ये एकके आहे, ते एकके लिहित नाहीत. तर जर सर्व विद्यार्थ्यांनी जे एकके लिहिली नाहीत तर त्यांचा गुणांवर काही परिणाम होऊ शकेल का?
हां, तर बघा, आपण प्रश्नपत्रिका सोडवत असतो, उत्तरं लिहित असतो, तर त्यावेळी काय काळजी घ्यायची हे पहिलं मी सांगतो की उत्तरं लिहिताना आपल्याला बोर्डाची जी उत्तरपत्रिका आहे ही साधारण 20 पानांची उत्तरपत्रिका येते आणि आपल्याला विज्ञानाचं जो काही उत्तरं लिहायची आहेत ही मोजक्या शब्दात लिहायची असते. त्यामुळे ह्या भागामध्ये एक लक्षात घ्यायचं की आपण लिहितोय कसं, म्हणजे आपलं सादरीकरण कसं आहे हे एक महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर वैज्ञानिक भाषा ही एक महत्त्वाची आहे. त्या वैज्ञानिक भाषेतला एक भाग आहे तो म्हणजे एकक लिहिणं. आपण उदाहरणं सोडवतो, हे विशेष करून जी उदाहरणं आहेत म्हणजे विज्ञानातली जी गणितं आहेत ज्याला आपण गणित म्हणतो, ही उदाहरणं सोडवताना आपण आकडेमोड करतो, सगळं लिहितो, स्टेप बाय स्टेप म्हणजे पायरी पायरीने तो प्रश्न सोडवत असतो. पण शेवटी काय होतं, घाई गडबडीमध्ये एकक लिहायचं विसरतो किंवा एकक नक्की काय लिहायचं याचा आपल्याला संभ्रम होतो. तर हे टाळण्यासाठी प्रकर्षाने लक्षात ठेवायचं आपल्याला की कोणतंही म्हणजे विज्ञानामध्ये तुम्ही एकक म्हणजे कुठलंही उत्तर काढलं तर त्याचं एकक लिहिणं किंवा कुठली टर्म लिहिली तर त्याच्या संदर्भातले किंवा एखादं म्हणजे बल आहे तर बलाचं आपण परिमाण काढलं किंवा त्याचं उत्तर काढलंय तर त्याच्यानुसार आपल्याला एकक लिहिणं गरजेचं आहे किंवा लांबी रुंदी काय असेल ते त्याच्या संदर्भातलं एकक लिहिलं तर महत्त्वाचं आहे. कारण एकक नाही लिहिलं तर ज्या मुलांना आउट ऑफ मार्क्स मिळतात त्यांचा अर्धा किंवा एक मार्क्स त्याच्यामध्ये कट होऊ शकतो, त्यामुळे मार्क्स कमी होतात त्याच्यामध्ये.
बरोबर.